Navnath Patil ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आषाढी एकादशी आहे. सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आता निघलो एक गाडीवर जायला. पहिला उठलो लवकरच सकाळी 6:30 वाजता आणि गाडी धुवून घेतली. एवढी गाडी घाण झालती ना, एकदम जबरदस्त. ही चालले वाटतं दुकानावर. एकदम जबरदस्त घाण झालती. तिला मस्त एकदम स्वच्छ धुवून काढली गाडीला. आता मस्त चकाचक झाले. आता चाललो आहे गाडीवर, गॅस भरायची आहे आणि गाडीवर थांबू आपण. आणि मग नंतर आपल्या पंपावर गॅस भरायला. गॅस भरून झाली आपली. हे बघा, पूर्ण गाडी लाल पेटली एकदम आज तर. शेवटपर्यंत चालू आहे. कालचं काल गॅसच भरायला नव्हतो आलो ना मी, त्याच्यामुळं हे झालेलं. गॅस भरू फुल एकदम, टेन्शन नाही राहणार. पहिल्या स्टँडवर एक ट्रिप मारली मी एमटीला, एक राऊंड मारून आता एवढा नंबर लागले. आपली गाडी इथं आहे मस्तपैकी. आपलं मागे ये. बघूया आता किती टाइम लागतो आता. आत्ता झाल्या गाडीला गॅस बीस भरून. इकडे बघा, ए कुठं उद्या मरत, चल इकडे ये, इकडे सायकल आले बाबा. बाकी बघितला, माई खेळत होती आणि ही लाईट आणले लावायला गाडीची. आणि रिद्धी तुला बोलते मम्मी, बेटा जा खाली जा. आई शंभू बी गेला. वाव, एकदम हिरोईन झाले आज तर. जा आय आली बघ ग. चला या, आपण तोपर्यंत कपडे काढून तयारी करू. आज आपला उपवास आहे आषाढीचा. सविताला सांगितलं नाही जेवत तर मी पण बरोबर उपवासच करतो. हे बघा, तिने आपल्या मस्तपैकी दही आणि चकल्या दिल्या. या उपवासाचा फराळ करून मग जरा गाडीचा काम करून घेऊ थोडा. चला आणि दुपारी काय बनवू आपण ते पण दाखवू. स्पेशल सविता बनवणार आहे दुपारी. आता चालले आहे खाली उपवासाचा नाश्ता करा, फराळ करायला. नाश्ता तर मगाशीच केले आपण, पण आता उपवासाचा फराळ करू. इकडे बघा, सविताने आज काय बनवलं बघा, काहीतरी नवीन बनवलं तिने. बघा, दही आणि हे वडे बनवले आहेत. काय एकदम आलं की नाही, चटणी आहे काय अजून ती, काय आता आपल्याला माहीत नाही. आता खाल्ल्यावर समजेल काय बनवलं तिने. इकडे बघा, भगरीचे वडे बनव, भगर आणि साबुदाणे आणि थोडासा बटाटे त्याच्यामध्ये, त्याचे हे बनवले तिने.
भगरीचा वडा बनवला.
बघा, रेसिपी दाखवायला पाहिजे होती, पण तेव्हा मी थोडा काम करत होतो म्हणून ती रेसिपी दाखवता नाही आली. पाहिजे तर ती तुम्हाला रेसिपी लिहून सेंड करून इंस्टाग्राम आयडीवर बघा तिच्या, ती स्टेटस ठेवेल त्याच्यावर. चला आता आपण मस्त की खाऊन घेऊया आणि मग परत झोपायला लागेल.
ती चटणी तुम्हालाच आहे.
हा.
चटणी तुम्हालाच आहे.
हां, ठीक आहे, चालेल चालेल.
डायजेशन.
वाजल्यान 5:30 झाले असतील. मी चाललो गाडीवर. मगाशी उठलो आणि पहिला गाडीमध्ये ऑइल लेवल करून घेतला. ऑइल लेवल केला म्हणजे कसं आपलं टेन्शन नाही अजून 10-15 दिवस. आता 15 दिवस झाले असे ऑइल लेवल करून. आणि इकडे बघा, मला वाटलं भारती जेगी बरं चामटो. इकडे बघ, इथं काय चाललंय बघा. इथं बघ काय चाललंय. हा ऐ, या का असा नाच, हे नाच का असा उच्चा नाच ऐ शंडो. काय टाटा कर पप्पाला, बाय कर, बाय पादे. चला आपण पण निघू आता गाडीवर. चला, क्राऊड जरा जास्तच असेल कारण आज आहे बुधवारचा बाजार, म्हणून इकडे बघा गर्दी किती आहे रोडला आणि इकडे लयच पब्लिक आहे आज. सो चला आता भेटू थोड्या वेळानंतर. बघा आत्ता झालो नीची खोटेपणा बघा. म्हणा नंतर झाला या तुम्हाला नंतर थंडा होता आणि हे होतं ते करतं ना, अजून बनवलं ना या.
मग थंड होते. एक काम करा, नारळ घ्या आणि 20 रुपये द्या.
हां. हा बेटा.
बँडेज पाहिजे.
कशाला बँडेज पट्टी पाहिजे तुला?
लागले.
नाही, चल आता नाही, तिला सकाळी ते तेवढे तेवढे यायला काहीच होत नाही.
खरंच चमडी निघली ही बघा. खरंच दुखते पप्पा.
मग मी त्याला दवा लावतो तर माझ्याकडे आहे ती वाली. हां, तर आताशी भगर आणि चटणी खाऊन झाली आपली. काही मी शूटच नाही केला. आणि आता चालले झोपाची तयारी, कारण सकाळी उठायला लागेल डबल गाडी. मगाशी डबल पाऊस पडला, डबल गाडी जाम घाण झाली. तर मग आता तुम्हाला सर्वांना good night, bye bye, tata. चला अशाच नवीन ब्लॉगमध्ये आपण भेटूया. चला.